महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आजची माहिती आहे सिदनाकला झालेला जातीयवाद. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्मातील वर्ण वर्णव्यवस्था नाकारून सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून रयतेसाठी रयतेचे राज्य निर्माण केले. शस्त्र चालवणे व राज्य करणे हे फक्त क्षत्रियांचेच काम आहे. या हिंदू धर्मातील वर्णविचाराला मूठमाती देऊन त्यांनी आपल्या राज्यातील शूद्र म्हणवणाऱ्या सर्व जातींना हातात शस्त्र देऊन लढाईत कर्तृत्व करून दाखवण्याची जबाबदारी दिली. शिवाजी महाराजांचा काळ वाचला असता सर्व जाती धर्मातील मावळे एकमेकांच्या खांद्यास खांदा लावून लढताना आपले शौर्य दाखवताना दिसत आहे व तोच वारसा संभाजी महाराजांनी पुढे चालू ठेवला. परंतु नंतर महार जातीतील एक शूर होता, त्याचे नाव सिदनाक. हे नाव भारतातील कोणत्याही जाणत्या मंडळीस अपरिचित असेल असे वाटत नाही. परंतु शूर असूनही पेशवाईत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कसे बासनात बांधून आपल्या मूळ जातीयवादी विचार सुरू झाले होते, त्याचे हे उदाहरण आपणास देत आहे. तर पाहूयात सिदनाकशी झालेला जातीयवाद. तर इतिहास असे सांगतो, शाहू राजा मोगलांच्या कैदेतून सुटून ताराबाईपासून आपले राज्य मिळविण्यासाठी आले तेव्हा लहान मोठे सरदार त्याला मिळाले. त्यात सिदनाक महारही मिळाला. शाहूस राज्यप्राप्ती झाल्यावर त्यांनी त्यास मदत केली. त्या सर्वांस त्याने त्यांच्या योग्यतेप्रमाणे देणग्या दिल्या. त्यावेळी सिदनाक यास कळंबी गाव इनाम दिला. तो अद्यापही त्यांच्या वंशा वंशांकडे चालत आहे. सिदनाकचा नातू त्याच्याच नावाचा होता. तो खर्ड्याच्या लढाईत होता. सिदनाकचा तंबू सरदारांच्या तंबूजवळ असे. त्यावेळी पेशव्यांकडे त्याविरुद्ध तक्रार केली. त्यावर सवाई माधवराव पेशव्यांनी उत्तर दिले की पाटणकरांनी हे पाहावे, तो मराठा पाटणकर सरदार बोलला, ही तलवार धारण करणाऱ्या शूरांची पंगत आहे. येथे जातीचा विचार नाही. ज्याची तलवार खंबीर तो हंबीर. पाटणकरांचे हे बोलणे ऐकून सवाई माधवराव पेशव्यांनी मान डोलावली. पुढे लढाईचे दिवशी सरदार लोक पेशव्यांस मुजरे करून लढाईत चालले. तेव्हा सिदनाकही मुजऱ्यास आला. मुजरा करून पेशव्यास म्हणाला, महाराज, मी सिदनाक महार आहे. मी महार म्हणून माझा काही लोक तिरस्कार करीत आहेत. आज आपल्या पायाचा दास कामगिरी कशी करतो ती पहा. असे म्हणून तो निघून गेला. पुढे लढाई चालू झाली. परशुराम भाऊराव पठाणांनी मोठी गर्दी करून भाऊस घोड्यावरून खाली आणले. त्यावेळीस मराठे व पठाण यांची चकमक झाली. तीत सिदनाकने अप्रतिम शौर्य दाखवले. त्याची पटवर्धन मंडळींनी मोठी तारीफ केली. पेशवाई बुडाल्यावरही सिदनाक बरीच वर्षे होता. तर आपण पाहिले, पेशवाई काळात सोवळे ओवळे विचार घट्ट होत होते. पेशवाईत शूद्रांची स्थिती कशी होती हे इतिहासातील पानांतून दिसतच आहे. ते आता नवीन सांगण्याची गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्यांना मांडीस मांडी लावून बसवले त्यांनी शिवकाळ गेल्यानंतर पेशवाईत काय दिवस पाहिले, परंतु आपल्या राजाच्या प्रेमापोटी ही शूद्र म्हणवणारी शूर मंडळी प्राणपणाने लढत राहिली. ही माहिती प्रसिद्ध लेखक शंकरराव खरात यांचे पुस्तक महाराष्ट्रातील महारांचा इतिहास व भीमा कोरेगाव विजयस्तंभाची शौर्यगाथा लोंढे यांच्या पुस्तकात उपलब्ध आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.